पोर्शे कार चालवणाऱ्या लाडोबाला 300 शब्दांचा निबंध लिहिण्याची शिक्षा, राज ठाकरे म्हणाले पैसे दिल्याशिवाय. पुणे कल्याणीनगर पोर्शे प्रकरणावरून राज ठाकरेंनी सडकून टीका केलेली आहे. अल्पवयीन मुलाला निबंध लिहिण्याची शिक्षा ही पैशांच्या देवाणघेवाणीशिवाय होऊच शकत नाही असं राज ठाकरे म्हणाले आहेत. महाराष्ट्रातल्या पक्षफुटीवरूनही त्यांनी टोले लगावले आहेत. अमेरिकन सॅन होजेला बृहन महाराष्ट्रासाठी मंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि यावर्षीच्या अधिवेशनाला राज ठाकरे उपस्थित होते. यावेळी राज ठाकरेंची एक प्रकट मुलाखत झाली. अभिनेते आनंद इंगळे आणि ज्येष्ठ पत्रकार अपर्णा वेलणकर यांनी त्यांची मुलाखत घेतली. यावेळी राज ठाकरेंनी राजकारण, समाजकारण, महाराष्ट्र, भाषा, कला या अनेक अशा विषयांविषयी आपली मते मांडली. राज ठाकरे म्हणाले, पोर्शे अपघातात एका अल्पवयीन मुलाने दोन तरुणांना चिरडलं. या अल्पवयीन मुलाच्या आईची, बापाची, आजोबाची सध्या चर्चा सुरू आहे. मात्र अपघातात मृत दोन तरुणांविषयी कोणीही बोलत नाही. मुलाच्या आईवडिलांबद्दल बोलत नाही. ती केस कोर्टात गेल्यानंतर तिथलं जज त्याला 300 शब्दाचा निबंध लिहायला लावतो. हा कोणता जज आहे? पैशाची देवाणघेवाण झाल्याशिवाय या अशा प्रकारच्या गोष्टी कोर्टात होऊच शकत नाहीत. अशा गोष्टी घडल्यानंतर मग तुम्ही कोणावर विश्वास ठेवणार? पोलिसांवर, कोर्टावर, सरकारवर? जनतेचा विश्वास उडाला तर आपण अराजकाकडेच जाणार आहोत. अमेरिकेत तुम्ही पोलिसांवर हात उचलू शकत नाही. आपल्याकडे महाराष्ट्रात कोणीही येतं, पोलिसांवर हात उचलतं, पुढे काही होत नाही. त्याला एक दिवस जेल होते, त्याला बाहेर सोडून देतात. पोलिसांवर हात टाकता हे अतिशय गंभीर आहे. किती खाली जायचंय खाली, याला काही मर्यादा आहेत, असंही राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.